Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. रुपेश दादा संत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर युवकांचे पुणे शहराचे उपाध्यक्ष, आमचे सहकारी, आमच्या कुटुंबातील एक सभासद, आमचा बंधू रुपेशजी संत यांचा वाढदिवस आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या मित्राला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो, त्याच्या सर्व मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होत. आणि आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं पुणे शहरामध्ये एक युवक कसा असतो आणि कशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी काम करू शकतो हे आज लहानपणापासनं आम्ही त्याची त्या ठिकाणी पक्षाप्रती असणारी निष्ठा, त्यांचं काम त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीचा आणि नवीन एकविसाव्या पिढीचा वारसा सांभाळत आपण रुपेश दादा संत.
आज एवढा मोठा युवकांचा जनसमुदाय एखाद्या युवकाच्या वाढदिवसाला जमतो म्हणजे निश्चितच एक खऱ्या अर्थानं एक मित्रत्वाचं नातं आज प्रत्येक युवकाशी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं जपणारं असं हे व्यक्तिमत्व रुपेशजी संत. मी परत एकदा त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच त्याला एक चांगलं आरोग्य, उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो आणि त्याच्या हातून अशीच समाजाची, देशाची सेवा त्या ठिकाणी घडो असे मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.